नमस्कार भक्तांनो, तर आज काही उपाय, काही मंत्रतंत्र असे काहीच नाही आहे. तर आज आपण एक छोटीशी कविता अशी बघणार आहे जी ॲक्च्युली माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आलेला आहे. खूप सुंदर अशी कविता दिलेली आहे स्वामीबद्दल, जे आपण नेहमी मागत असतो ना, स्वामी मला हे द्या, मला ते द्या, असं करा तसं करा, माझी नोकरी लावू द्या, माझ्या मुलाचं लग्न होऊ द्या, मुलीचं लग्न होऊ द्या, सगळ्यात माझं घर होऊ द्या, माझं शेत होऊ द्या. तर सगळ्या गोष्टी जर तुम्ही बाजूला ठेवून एका वेळेला आपण स्वामी आहेत आपले, तुम्ही काहीही द्या, कोणत्याही परिस्थितीमध्ये ठेवा, आम्ही आनंदाने जगणार आहे. तर कारण की कसे असतात, जर एखादी गोष्ट झाली तर ती स्वामी कृपा असते आणि एखादी गोष्ट जर नाही झाली तर ती स्वामीची इच्छा असते. म्हणजे स्वामीची जी इच्छा आहे ते चांगलीच असणार आहे, कारण आपण त्यांची मुलं आहेत. आपल्याला कधीच वाईट ते इच्छ इच्छणार नाहीत की आपलं आपलं वाईट हो, आपल्या मुलांचं वाईट होणं, असं ते कधीच इच्छा बाळगणार नाही. तर आपलं नेहमीच चांगलं होणार आहे. तर खूप सुंदर मला ती अशी कविता म्हणा किंवा काही म्हणू शकता तुम्ही त्याला, खूप सुंदर असं वाटलं मला, म्हणून म्हणलं की तुमच्यासोबत एकदा शेअर करू. तर थोडंसं ऐका आणि सांगा मला काय कसं वाटलं तुम्हाला. कधीतरी स्वामींच्या जवळ नुसते बसावे, हा कविताचा म्हणजे एक असतो ना शीर्षक काय आहे, तर त्याचा हा शीर्षक म्हणून आहे, धडाचं नाव आहे कविताचा. कधीतरी स्वामीच्या जवळ नुसते बसावे असे वाटते, देवघरातल्या सद्गुरूंच्या तसबिरीला पाहावे व कधीतरी स्वामींच्या जवळ नुसते बसावे. म्हणजे फक्त एकटक स्वामींकडे बघत राहावं, काहीच मागायची इच्छा नाही, काहीच बोलायची इच्छा नाही, फक्त बघत राहावं त्यांच्या तसबिरीला. मुलगी जशी दिवसभरातून थोडा वेळ आईजवळ बसते, दिवसभराचा थकवा आई नुसत्या प्रेमळ नजरेने घालवते. तर काय की आपली मुलगी जशी दिवसभर कामं वगैरे करून आईजवळ थोडीशी येऊन बसते, थोडीशी तिला मिठी मारली, थोडी तिच्याशी गप्पा मारल्या की तसं कसं तिचं थकवा नि गायब होऊन जातं, तसं आपणही स्वामी सेवासोबत थोडे गप्पे मारावे, म्हणजे त्यांच्यासोबत बोलावं बघावं, म्हणजे आपलंसुद्धा जे आहे ते थकवा निघून जाईल. तसे या गुरुमाऊलीचे प्रेम हृदयात साठवावे, कधीतरी स्वामींच्या जवळ नुसते बसावे. असं मी एक्सप्लेन करणार नाही तुम्हाला, म्हणजे कविता तेवढी चांगली वाटणार नाही, मी स्टार्टिंगपासून म्हणते. एक्सप्लेन करत गेले की मध्ये अडथळा निर्माण होतो ना. कधीतरी स्वामींच्या जवळ नुसते बसावे असे वाटते, देवघरातल्या सद्गुरूंच्या तसबिरीला पाहावे व कधीतरी स्वामींच्या जवळ नुसते बसावे. मुलगी जशी दिवसभरातून थोडा वेळ आईजवळ बसते, दिवसभराचा थकवा आई नुसत्या आईच्या नुसत्या प्रेमळ नजरेने घालवते, तसे या गुरुमाऊलींच्या प्रेम हृदयात साठवावे, कधीतरी स्वामींच्या जवळ नुसते बसावे. काही मागू नये, काही सांगू नाही, सारे संभाषण नुसत्या नजरेतून व्हावे, कधीतरी स्वामींच्या जवळ नुसते बसावे. आपल्या गुरुमाऊलीकडून डोक्यावर कृपा आशीर्वाद घ्यावे, मनाला विलक्षण शांती देणारा स्पर्शाला अनुभवावे, कधीतरी स्वामींच्या जवळ नुसते बसावे.
शांतपणे स्वामींच्याकडे पाहत राहावे. या सगुण रूपी चैतन्यातील आनंद व समाधान अनुभवावे. कधीतरी स्वामींच्या जवळ नुसते बसावे. स्वामी स्वामींच्या जवळ बसून नामस्मरण करावे. अद्वैतेचा अनुभव करून त्यात विलीन होऊन जावे. आपोआपच आपल्या मीचे विसर्जन व्हावे. कधीतरी स्वामींच्या जवळ नुसते बसावे. त्यांच्या जवळ नुसत्या बसण्याने काय मिळते हे ज्याचे त्याचेच अनुभवाचे दररोज अनुभवावे. म्हणजे त्यांच्या जवळ नुसत्या बसण्याने काय मिळते हे ज्याते त्यांनाच अनुभवावे. काही कधीतरी स्वामींच्या जवळ नुसते बसावे. दररोज थोडा वेळ तरी आपल्याला स्वामींच्या जवळ बसायलाच पाहिजे. म्हणजे आपण एकाग्रत होऊन स्वामीमध्ये कसं आहे, आपण जर अकरा माळी जप करत असाल किंवा अध्याय वाचत असाल तर ते आपल्यामध्ये एवढं असतं की नाही पटपट पटपट मला हा संपवायचा आहे आणि निघायचं. जप कसं करायचं आहे, जप कसं करायचं आहे ह्याचं एक टेक्निक असते, ह्याचा एक नियम असतं. त्या नियमाने तुम्ही जर जप केलं तर त्या गोष्टी तुम्हाला सार्थक होईल, त्या जे मंत्र आहे त्याची सिद्धी होऊन जाते. जर नियमाने तुम्ही पालन केलं. ते कसं करायचं ॲक्च्युली मी ह्या व्हिडिओमध्ये देऊन टाकणार लिंक, तो तुम्ही बघा नक्की की जप कसं करायचं आहे आपल्याला, त्याचे नियम काय आहे जपाचे, तर ते मी सांगत आहे. तर ते तुम्ही नक्की करा. आणि मला तेच सांगायचं होतं की किती सुंदर अशी कविता आहे, तुम्हाला कशी वाटली काय नाही मला नक्की सांगा. आपण नेहमी स्वामींकडून काय सारखं मागत राहण्यात काहीच नाही. जे लेकरू काहीच मागत नाही ना, आई त्याची जास्त लाड करते. नाही हा माझं लेकरू काहीच मागत नाही म्हणून आई भरभरून देते त्याला की हा लेकरू लाजाळू आहे, हा लेकरू घाबरतो, हा लेकरू काहीच मागत नाही म्हणून त्याला मुद्दामून करते. आता लेकरू शांत असतो, काही मागत नाही, त्याला भरभरून मिळतो. आणि जो सारखं मागत राहतो मला हे दे मला ते दे, मग आई वडिलांना आपल्या देवांना आपल्या स्वामींना असं वाटतं की नाही हा तर नुसतं मागतच राहतो, हा तर नुसतं मागतच राहतो. मग त्या गोष्टीचा त्यांना सुद्धा कधी कंटाळा येतो. मग त्यांना काहीच मागायचं नाही, जसं आहे तसं चालू द्या, तुमचा आशीर्वाद द्या, फक्त एवढंच म्हणायचं, एकाच लाईन म्हणायची, तुमचा आशीर्वाद राहू द्या. कारण जेव्हा देवांचा आशीर्वाद असतो ना, संकट तर येणारच नाही तुमच्यावर. आणि संकट जर आले ना तुमच्या आयुष्यामध्ये तर तरी तर तुम्ही ना असं झोक्यावर झोकत झोकत ते संकट निघून जातील. तुमच्या आयुष्यामध्ये रत्तीभर थोडंसुद्धा तुम्हाला फरक पडणार नाही की आपल्या आयुष्यामध्ये एवढं मोठा वादळ आलेला आहे आणि तो सरळ निघून गेला, आला आणि गेला आणि आपल्याला काहीच भनक नाही, आपल्याला काहीच जाणीव झाली नाही त्याची. अशा आयुष्यामध्ये होतो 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 आणि ह्या गोष्टी माझ्यासोबत घडलेल्या आहे. लिटरली एक वर्ष आधी माझ्या आयुष्यामध्ये एवढं हे होतं, संकट खूप मोठं आलेलं होतं. माझ्या नवऱ्याच्या जीवावर आली होती गोष्ट, कारण त्यांना पॅनक्रियाटायटिस झाला होता आणि महिनाभर ऑलमोस्ट पंचवीस ते तीस दिवस ते दवाखान्यात ॲडमिट होते आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं की ह्यांचा काहीच म्हणजे चान्स देणार नाही आणि गॅरंटी देणार नाही, एवढं काळ कठीण होता. आणि त्यावेळेला मी माझ्या घरामध्ये संकल्पयुक्त सत्यनारायण पूजा मी केले होते, कारण तो अधिक महिना चालू होता आणि अधिक महिन्यामध्ये सत्यनारायण देवांची पूजा केली जाते. आणि त्या संकटातून मी कशी आलेले आहेत, माझे मुलं लहान आहेत, ते तुम्ही ब्लॉगमध्ये बघा, जे आमचा अजून एक चॅनल आहे मंगेश नले ब्लॉग्स म्हणून आहे, लिंक देऊन देईल मी, तर त्यामध्ये मी तुम आता शेअर करते, तर तुम्हाला त्याच्यामध्ये माझी फॅमिली वगैरे सगळं कळून जाणार आहे.
तर त्यांच्या नाकावर अशी आता अशी थोडीशी डाग लागलेली आहे त्याच्यामुळे. तर एवढे काळ बिकट होता त्यावेळेला, त्यावेळेला स्वामी माझ्यासोबत होते. आणि अक्षरशः जेव्हा मी एकटी होती बाहेर, माझं मिस्टर आयुष्यमध्ये होते, मी बाहेर एकटी होती त्यावेळेला रात्री थोडंसं, त्यावेळेला अक्षरशः स्वामींनी येऊन मला गळ्याला लावले होते आणि मला सांगितले होते की भिवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी बाळा, तू भिवू नकोस म्हणून. त्यावेळेला मला एवढी ही जाणीव झाली ना की म्हणून त्यानंतर मी हा चॅनल ओपन केला. कारण कारण तो काळ एवढा अवघड होता माझ्यासाठी. नंतर पण एक आठ दहा महिने किंवा वर्षपर्यंत जोपर्यंत ते खूप चांगले झाले नाहीत, खूप अवघड होता आमच्यासाठी. आणि त्यामध्ये एवढ्या काळामध्ये एवढं माझ्या आयुष्यामध्ये उलटपालट झाली ना की मला एवढं अनुभव आला ना स्वामींचा, खरंच मी मजबूर झाले हा चॅनल बनवण्यासाठी की नाही म्हणलं की मला एवढं स्वामी शक्ती मला एवढी जाणवली आहे माझ्या आयुष्यामध्ये, मी सांगू शकत नाही कुणाला. त्यामुळे मला जर ह्या गोष्टी झालेल्या आहेत तर असे भरपूर जण आहेत अजून, त्यांच्यासाठी मी बनवलेली आहे की नाही, म्हणजे नातेवाईक तर आहेच, पण असं माझं एवढीच भावना होती की समाज कल्याण व्हावं लोकांचे, जसं मा मला एवढं वाईट परिस्थितीतून मी जशी बाहेर निघालेली आहे तसं दुसऱ्यांनाही काही असेल की कोणाचे केंद्र नाही आहे, कोणाला स्वामी सेवा माहिती नाही आहे, तर एवढं प्रभावी अशी ही स्वामी सेवा आहे आणि लवकरात लवकर त्वरित फळ देणारी ही स्वामी सेवा आहे. तर ते त्याच्यासाठी मी हा चॅनल ॲक्च्युली ओपन केलेला आहे, ज्या लोकांपर्यंत ही माहिती पोहोचायला पाहिजे म्हणून. खूप खूप माझ्या आयुष्यामध्ये चमत्कार घडलेले आहेत. तर चला बरं ठीक आहे, कविता कशी वाटली तुम्हाला मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. Shri Swami Samarth. Hi Shri.
Hi guys.
Hi guys.
Hi.
हां हां, तो चॅनल ब्लॉगचा नाही, ब्लॉग.
Mama.